पाहता होत विश्व विनायक न्यूज ग्रामीण जनतेचा अकोट आणि अंबरनाथ नगर परिषदांमध्ये सत्तेसाठी भाजपनं अनुक्रमे यमायम आणि काँग्रेस सोबत केलेल्या हात मिळवणी राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे या विचित्र समीकरणांवर आता खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत कडक भूमिका घेतली आहे काँग्रेस आणि कोणतीही युती ही। आशी युती ही नता है। ही युती ही युती चालणार नाही अशी म्हणजे अनुशासनहीनता आहे ही ही लागेल करणाऱ्यांवर कारवाई होईल असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे राज्यात आगामी महानगरपालिका निवडणुकीचे वारे वाहत असताना अकोट आणि अंबरनाथ मध्ये भाजपनं सत्तेसाठी केलेल्या स्थानिक आघाड्यांनी सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत अकोटमध्ये यमायम आणि अंबरनाथमध्ये काँग्रेससोबत भाजपनं संसार थाटल्यानं विरोधकांनी भाजपला लक्ष आहे मात्र या गंभीर प्रकरणाची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक नेतृत्वांवर प्रचंड नाराजी व्यक्त केली असून संबंधितांवर कारवाईचा इशारा दिलाय अकोटमध्ये भाजपनं एमआयएमसोबत इतर अंबरनाथमध्ये काँग्रेसची युती झाल्यानं देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक नेत्यांवर प्रचंड नाराज यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एबीपी नेटवर्कला दिलेल्या विशेष मुलाखतीत आपली भूमिका स्पष्ट केली आहे स्थानिक पातळीवर काँग्रेस किंवा सोबत कोणतीही युती खपवून घेतली जाणार नाही ही युती तत्वशून्य आहे आणि ती होऊच शकत नाही अशी युती म्हणजे अनुशासनहीनता आहे आणि ती तोडावीच लागेल स्थानिक नेत्यांनी जरी हा निर्णय घेतला असला तरी तो पूर्णपणे चुकीचा आहे ज्यांनी कोणी युती घडवून आणली असेल त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल या संदर्भात आम्ही आदेश दिले आहेत अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा